खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
हरिपूर कृष्णा नदीपात्र संगमावर अनोळखी पुरुष जातीचा आढळला मृतदेह. स्पेशल रेस्क्यू टीमच्या मदतीनं मृतदेह काढला बाहेर. सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हरिपूर कृष्णा नदीपात्र व वारणा नदीपात्र संगमावर नवीन ब्रिजच्या खाली अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला आहे. हा मृतदेह पाहून स्थानिक नागरिकांनी सांगली ग्रामीण पोलिसांना कळवलं असता घटनास्थळी सांगली ग्रामीण पोलीस दाखल झाले. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढून शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला.
पुरुष जातीचा मृतदेह असून वय वर्ष 50 ते 60, अंगावरती दुधी कलरचा शर्ट व धोतर असून 4 ते 5 दिवसांचा मृतदेह असल्याची माहिती मिळत आहे. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस करत आहेत. कोणाच्या ओळखीचा असल्यास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्तीन पथक सांगलीचे कैलास वडार, महेश गव्हाणे, शिवराज टाकळी, सचिन माळी, सदाशिव भोसले, स्वप्नील धुमाळ यांनी मृतदेह बाहेर काढला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.